मित्रांनो, ह्या दोन खेकडा मी धरली ती आदवा.
ह्या पाय दात्याला हिंडायला लागत कसा, पाणी काय थोडा आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या तडाक्या फडाक्या भडाक्यामध्ये.
अभी मजा आएगा ना भिडू.
एकदम मांदेलकी स्टाईलमध्ये व्हिडिओ. तर आज रात्रीपासून जामच पाऊस चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो आज मी कसा इकडला नॅचरल एकदम चुम्मा
I am sorry, Babu.
आहे. तर आज रात्रीपासून जामच पाऊस चालू आहे. तिकडे लावकडा खाली आहे, तर तुम्हाला तो बी दाखवतो मी. लावकड्याचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडेल आहेत. आपले कमेंट बॉक्समध्ये तिथं पिन करेन, तठं बी पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तठं बी पहा, कुठं बी पहा. तर चला तुम्हाला दाखवतो नॅचरलचे काय खास व्ह्यू. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत वॉच करा. तर चला.
ह्या पाय दात्याला हिंडायला लागत कसा, पाणी काय थोडा आहे. हे उंची जास्त टाकली ती.
मित्रांनो, जी खरी जन्नत असते ना, ती जन्नत खरी कोकणातच असते. ती जन्नत तुम्हाला मी दाखवतो, ती पण इथून सुद्धा लाईव्ह. तर तुम्हाला यायचं असेल ना, तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला डायरेक्ट अठ्ठा मी धबधब्याखाली आंगळावे आणन. तर बघा कसा नजारा आहे तो.
नाही, याची उंची
हा.
जवळजवळ ती 300-350 मीटरची उंची असेल.
मग.
का जास्त असेल उंची. परत हे आता काय एवढा हे नाही ना, तर काही पण दवण्याचा काढलाय.
दवनल जाईन ना उद्या.
उद्या?
हा.
आज जा पाहिजे, आज काय पुरा.
नाही, उद्या जाईन ना.
पण ह्या आपले याचा.
पाण्याचा.
कोणते?
आपल्या तालुक्यातला.
मग?
हं?
काढन ना, ते काढन.
अरे मग का रात्री जर समजे आज किती दिवस झाले पाण्याचे,
रातीहून पाणी चालू आहे तो काय?
हं?
रातीहून चालू आहे रे, उघडेल नाही.
मग त्याच तर.
आता मित्रा हो, हे अशी खेकडा हो. आता पाणी जास्त पडलं आहे तर ती झोडप जे ते पाण्याने ते अशी वर येतात. तर आता ह्या वाटले ना, निव्वळ पाणी जे चाललं आहे ते वाटले, ह्या मी दोन नीटकीच धरली खेकडा. पण आम्ही अशी खात नाही ना, का बारीकली ना ती, ही होडली होडली तर आहे त्या. त्याची काय भाजी नाही हो, पण अशी पक्की धरली ना तर भाजी होते, पण हे बारीकलीच आहेत ना, तर मग आम्ही अशी धरतो ना, ती सोडून देतो. कसा, तर मोठली झाली तर ते आम्हीच धरून खातो ना, कोणी तर खा नाही, आम्हीच खातो धरून, कारण की आम्ही एकदम असं काय दाखवूच नाही अशी खेकडा खायला. खेकडा, माशी, बोंबला बिंबला, सुकटा, आटी ते आम्हीच खातो.
चला जा भोसडी के.
तर आता हे मी सोडून देईन. तर अजून भेटली ना तर तुम्हाला दाखवतो हो. तर ही पहा खेकडा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्कीच धन्यवाद. आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. पाणी तर फारच चालू आहे, तर अजून नक्कीच व्हिडिओ टाकेल मी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि सपोर्ट करा गाईज. तर चला, थोडाच आहे व्हिडिओ, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जोहार, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.